Morning सगळ्यांना. आज मस्त माझं दूध वगैरे तापलेलं आहे. इथे मला बनवायची आहे कढी. सो कढीसाठी मी ताक घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी, त्यानंतर लसण आणि जी हिरवी मिरची आहे ना. So hello everyone, welcome to my new Minivlog. So आज मी बनवणार आहे मस्त अशी कारल्याची भाजी. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी ऑलरेडी जे कारले आहेत ना ते एकदम छान प्रकारे असे कापून वगैरे घेतलेले आहेत. त्याच्यातल्या सगळ्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. त्यानंतर माझं दूधही इथे तापून रेडी आहे आणि मला सोबतच बनवायची होती कढी. कढी बनवण्यासाठी मी इथे दही आणि थोडीशी ह्यामध्ये बेसन पीठ वगैरे टाकलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरमध्ये आणि लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि याच्यामध्ये लिंबूसुद्धा घातलेला आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची मी ग्राइंड ऑलरेडी करून ठेवलेला आहे. हे सगळं तयारी मी ऑफ कॅमेराच केलेली आहे, म्हणजे मला जास्त वेळ घेता येणार नाही आणि पटापटा माझी कामेही होऊन जातील. सोबतच मला बनवायचं होतं थोडेसे स्प्राउट्स. जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, मी वेट लॉस सुरू केलेला आहे आणि आजपासून स्ट्रिक्टली साखरसुद्धा बंद आहे. सो त्या स्प्राउट्स थोडेसे फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो. सो मी हे जे कारले आहेत त्याला मी स्वच्छ प्रकारे धुवून घेणार आहे आणि छान असे धुवून घ्या स्वच्छ प्रकारे, कारण ह्या कारल्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. मला करायची आहे कारल्याची भाजी. सो त्यासाठी हे जे ऑइल आहे ना, याच तेलामध्ये मी कारले भाजणार आहे. तुम्ही बघू शकता की छान प्रकारे कारले स्वच्छपणे असे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला 3 ते 4 पाण्याने. आणि त्यानंतर इथे मी तेल ठेवलेलं आहे. याच तेलामध्ये मी हे जे कारले आहेत ना ते मस्त असे कुरकुरीत तळून वगैरे घेणार आहे. मस्त कारले कुरकुरीत होईपर्यंत छान प्रकारे तळून घ्या. ॲक्च्युली मी खूप ऑइल म्हणजे जास्त घ्यायला पाहिजे, बट मला जास्त ऑइल नको, कारण एकदा वापरलेला ऑइल मी परत यूज नाही करत. सो त्यामुळे मग मी इतक्याच ऑइलमध्ये हे छान प्रकारे असं हे करून घेणार आहे, तळून घेणार आहे याच कारल्याला.
त्यानंतर मी बनवणार आहे कढी. कढी बनवण्यासाठी मी ताक, दही गरम पाण्यामध्ये असं थोडंसं हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी ठेवलेलं आहे पातेलं, त्यामध्ये थोडंसं ऑइल घालणार आहे मी. सो असे एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे जे कारले आहेत ना हे असे भाजू द्यायचे आहेत लो फ्लेमवरती. त्यानंतर कढी बनवण्यासाठी मी इथे ठेवलेला आहे तेल गरम करायला. त्यामध्ये मी घालणार आहे थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडंसं जिरंही घालणार आहे मी ह्यामध्ये, कढीपत्तासुद्धा टाकणार आहे आणि हे जे कढीसाठी हे केलेलं होतं ना मी ते टाकणार आहे कढीमध्ये. त्यानंतर हे असं कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे कढीला, कारण जर आपण हलवलं नाही ना तर जे व्हाईट व्हाईट बबल्स असतात ते येतात. सो बेटर की तुम्ही असं छान प्रकारे उकळी येईपर्यंत असं हलवून घ्यायला. इवा, काय झालं बेटा? जा तिकडे जा, मम्मा स्वयंपाक करते ना. हो स्वयंपाक करते, जा तू. ॲट अ टाइम दोन दोन भाज्या करते मी, कारण मला ऑफिस आहे आणि नंतर टाईम नाही मिळत मला. कंटिन्युअसली आपल्या ज्या कढीला आहे ना ते असं आपल्याला फिरवत राहायचं आहे चमचा, कारण सोबतच माझी कारलीसुद्धा रेडी आहेत. तुम्ही बघू शकता की असं लालसर होत आहेत कारली माझी. खरं तर पॅन घ्यायला पाहिजे होतं मी, पण नाही घेणार आहे, कारण मला कमी तेलामध्येच हे करायचं होतं. सो त्यामुळे सोबतच माझ्या कढीला सुद्धा उकळी येत आहे. त्यानंतर मला करायचे आहेत स्प्राउट्स, कारण मी वेट लॉस करते. सो त्यामुळे किती छान प्रकारे मोड आलेले आहे तुम्ही बघू शकता. ह्याला मी सकाळी भिजू घालते आणि रात्रभर ठेवते कॉटनच्या कपड्यामध्ये. खरं तर मार्केटमध्ये भरपूर गॅजेट्स वगैरे अवेलेबल आहेत, बट मी नाही घेतले, मला कॉटनचा कपडाच प्रिफर वाटतो. त्यानंतर उद्यासाठी सुद्धा मी हेच स्प्राउट्स भिजत घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये मी मूग, त्यानंतर थोडेसे हरभरे आणि एक मूठभर शेंगदाणे ॲड वगैरे केलेले आहेत. सो इथे माझे जे कारले होते ते ऑलमोस्ट ब्राउनिश झालेले आहेत आणि आता मी गॅस बंद करते, कारण ह्यालाच फोडणी वगैरे देणार आहोत आता आपण ह्या कारल्याच्या भाजीला. सोबतच माझी कढीसुद्धा रेडी झालेली आहे. एकदम असं चव मी आता जस्ट चाखून पाहिली, मीठ वगैरे एकदम परफेक्ट वगैरे झालेलं आहे. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही आहे, सो मी नाही घालणार आहे. बट जेही माझ्याकडे सामान अवेलेबल आहे त्याच सामानामध्ये मी एकदम अशी परफेक्ट कढी, महाराष्ट्राची सगळ्यांची आवडती कढी भाकरी अशी मी कढी केलेली आहे इथे. तुम्हाला सुद्धा आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जवळपास कुठे जर असाल तर नक्कीच खायला या. <laughs> माझी कढीसुद्धा ऑलमोस्ट रेडी आहे. याच पातेल्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे, याच पातेल्यामध्ये काढून घेणार आहे ॲक्च्युली मी ह्या. त्यानंतर थोडेसेच झाले, म्हणजे 4 कारले होते, बट ह्याची जी क्वांटिटी आहे ना ती फार म्हणजे खूप कमी झालेली आहे. त्यानंतर मला चिंच टाकायची आहे भाजीमध्ये. ॲक्च्युली खरं तर कारल्याच्या भाजीमध्ये चिंच टाकताना भिजू द्यायची असते, बट माझ्या लक्षात नाही राहिलं, म्हणून मग मी आता ह्या चिंचला अशा प्रकारे ह्याचं पाणी वगैरे करणार आहे. ही मार्केटमधली चिंच आहे, जास्त आंबटही नाही आहे. जशी झाली तशीच. हां, अजून एक गोष्ट, चिंच 2 ते 3 पाण्याने स्वच्छपणे धुवून घ्या, कारण ह्याचं पॅकेजिंग वगैरे असतं आणि भरपूर दिवसाची असते, त्यामुळे माहिती नाही. मेक शुअर की ही जी चिंच आहे ती छान प्रकारे धुवून घ्या. माझी जी कारल्यांची क्वांटिटी आहे ती तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली हे 4 कारले आहेत, बट जेव्हा आपण तळून वगैरे घेतो ना तेव्हा खूप कमी होते. माझी कढीसुद्धा ऑलमोस्ट रेडी आहे. खूप छान कलर आलेला आहे माझ्या कढीला आणि I am sure की खायलासुद्धा तेवढीच चांगली लागणार आहे. इथे भाजी करायची आहे मला. भाजी करण्यासाठी मी गॅस वर तेल टाकलेलं आहे. खूप कमी प्रमाणात तेल घेणार आहोत, कारण ऑलरेडी आपण कारली जी आहेत ना ती तळून घेतलेली आहेत. ह्यामध्ये मी टाकणार आहे कढीपत्त्याची पाने सुद्धा. धुवून घेते मी आधी कढीपत्त्याची पाने धुवून घेते आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत ह्यामध्ये लसण सुद्धा. आणि माझ्याकडे आहे हा कांदा लसूण मसाला, हा आपण या भाजीमध्ये घालणार आहोत.
सो इथे जिरे मोहरीची फोडणी देणार आहोत आपण. थोडीशी तेल तापलेलं आहे, जवळ घेऊन दाखवते तुम्हाला. सो छान प्रकारे असं हे होऊ द्या, थोडंसं गरम होऊ द्या. त्यानंतर थोडासा कढीपत्ता सुद्धा घालणार आहे मी इथे. थोडासा लसूण सुद्धा टाकणार आहे कारल्याच्या भाजीला. गॅस बारीकच करा कारण तेल खूप कमी टाकलेलं आहे आणि त्यातल्या त्यात लसण छान प्रकारे असा खरपूस होईपर्यंत भाजू देणार आहोत आपण. कढीलाही मध्ये मध्ये बघतच आहे मी. <laughs> झालीच आहे, बंदच केलेलं बरं. बंद करते मी एक उकळी येऊ देऊन कढीला. सो त्यानंतर मी इथे घालणार आहे हा लसूण, थोडासा अजून लालसर होऊ देते मी. त्यानंतर घालणार आहे मी हा कांदा लसूण मसाला. इवाच्या डॅडीला स्पायसी आवडते त्यामुळे मी भरपूर हे घालणार आहे ह्यामध्ये. आणि त्यानंतर घालणार आहे मी ह्यामध्ये कारली जी आपण फ्राय करून घेतलेली आहेत. थोडंसं मीठसुद्धा घालणार आहे मी ह्यामध्ये. आणि आपली जी चिंच होती ते सुद्धा मी ह्यामध्ये टाकलेली आहे. शेंगदाण्याचं कूटही घालणार आहे मी थोड्या प्रमाणात. थोडंसं वॉटर ॲड करून घेईल मी ह्यामध्ये, कारण मग भाजी जी आहे ना ते चांगल्या प्रकारे शिजल्या जाईल.
त्यानंतर माझ्याकडे जे मसाले आहेत ह्यामध्ये मी घालणार आहे किचन किंग मसाला, जो आहे एव्हरेस्टचा. सो भाजीला अजूनच छान चव येईल. त्यानंतर मी घालणार आहे ह्यामध्ये ब्लॅक पेपर, जे की आहे एव्हरेस्टचंच. बस, ऑलरेडी आपण कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे, काळा मसाला. सो जास्तही मसाले ॲड करायची गरज नको. ह्याला मी छान प्रकारे असं हे करून घेणार आहे. आपण काय करू, ह्याला ना रेस्ट करायला म्हणजे थोडंसं लो फ्लेमवरती शिजू द्या ह्याला, जोपर्यंत मी बनवणार आहे स्प्राउट्स. सो स्प्राउट्स बनवण्यासाठी मी ऑलरेडी सगळं साहित्य रेडी केलेलं आहे. इथे स्प्राउट्स आहेत माझे, त्यानंतर हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो सगळं कापून वगैरे घेतलेलं आहे मी. सो यामध्ये थोडंसं ऑइल घालणार आहे, अगदी थोडंसंच, नाके बराबर. आणि त्यामध्ये घालणार आहोत आपण भरपूर असा कढीपत्ता. सो मी धुवून घेते कढीपत्ता, धुवून घेतलेला आहे कढीपत्ता मी इथे. आणि माझी कारल्याची भाजीसुद्धा एकदम ग्रेव्ही आलेली आहे भाजीला, तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे सगळे मसाले अगदी भाजीमध्ये उतरलेले आहेत आणि एकदम असं तेल सुटलेलं आहे भाजीला. सगळे मसाले एकदम असं छान प्रकारे मिक्स झालेले आहेत आणि मी चाखूनही बघितली, भाजी एकदम सुपर झालेली आहे. हा, तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ट्राय करा कारल्याची भाजी. मला माहिती आहे कोणी कोणी वाफवून करतात, म्हणजे एवढे मसाले म्हणा किंवा चिंच म्हणा किंवा आपली साखर वगैरे म्हणा नाही घालत. म्हणजे माझी जेव्हा आजी माझी आई, माझ्या मम्मीची जी मम्मी होती ना, ती काय करायची, कारले कापायची, त्यानंतर त्याला हळद मीठ वगैरे लावून थोडंसं वाफू द्यायची आणि साध्या पद्धतीने करायची. कारण तिचं असं म्हणणं होतं कारल्याची भाजी कडू असते, त्याच्यामध्ये खूप जास्त प्रकारचे गुणधर्म असतात आणि मग जेव्हा भाजीला कडवटपणाच नसेल तर ती भाजी कसली. सो मग ती त्या पद्धतीने भाजी करायची. मला जास्त नाही आठवत, बट आता आपण नाही खाऊ शकत. सो मग मी ह्या पद्धतीने करते. खरं तर ही भाजी मी माझ्या सासूबाईकडनं शिकले, त्या अशा पद्धतीने करतात आणि खायला पण टेस्टी लागते. सो अशा प्रकारे माझी ही जी कारल्याची भाजी आहे ना रेडी आहे एकदम. आणि त्यानंतर मला करायचे आहेत स्प्राउट्स. स्प्राउट्स करण्यासाठी मी थोडंसं ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. खूप कमी प्रमाणात तेल घालायचं आहे ह्यामध्ये. खरं तर स्प्राउट्स तसेच खाल्ले पाहिजे, बट इवाच्या डॅडीला तसे आवडत नाहीत आणि म्हणून मग मी अशा थोडेसे फ्राय करून घेणार आहे. ह्यामध्ये मी थोडंसं जिरे मोहरीचा तडका देणार आहे. त्यानंतर मी घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर मी घालणार आहे भरपूर असा कांदा आणि हिरवी मिरची. सो ह्याला ना असं लो फ्लेमवरती, जास्त पण नाही हे होऊ द्यायचं आपल्याला, लालसर होऊ द्यायचं थोडंसंच. कांदा जो आहे तो लो फ्लेमवरती आपण भाजून घेणार आहोत आणि ह्यामध्येच मी घालणार आहे लसण सुद्धा, म्हणजे तो सुद्धा चांगल्या प्रकारे भाजला गेलेला आहे, कारण आपण ऑइल कमी घातलेलं आहे. सो त्यामुळे कच्ची कुठली गोष्ट राहायला नको. थोडंसं गॅस जास्तच हे करते मी. कांदा थोडासा लालसर झाला की मग आपण टोमॅटोही लगेच ॲड करणार आहोत ह्यामध्ये. सो हलकासा कांदा ना आपला लालसर झालेला आहे, त्यामध्ये मी लगेच घालणार आहे टोमॅटोसुद्धा. टोमॅटोसुद्धा आपण लगेच घालणार आहोत. ह्यामध्ये लिंबू पण ॲड करायचा आहे, म्हणजे लिंबामुळे ना आपण जे म्हणतो ना सुकी भेळ किंवा कच्ची भेळ, जेही आपण कच्ची भेळ, सुकी भेळ जी असते ना ती ह्याच प्रकारे. सुकी वगैरे कच्ची खाण्यापेक्षा मग त्यालाच थोडंसं ॲड ऑन करून आपण हे करतो. सो यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, थोडीशी घालणार आहे हळद आणि टाकणार आहे चवीपुरतं मीठ. इवाला सुद्धा हे देणार आहे मी खायला, बघूया ती खाते की नाही. आणि हे जे स्प्राउट्स आहेत ना ते टाकणार आहोत. जास्त वेळ असं शिजू वगैरे नाही द्यायचं, कारण हे वेट लॉससाठी ह्यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असतं आणि मग जास्त जर आपण असं शिजू वगैरे दिलं ना तर तेवढे प्रोटीन्स आपल्याला असे हे होणार नाहीत जेवढे आपल्याला पाहिजे. तर ह्यामध्ये मी घालणार आहे लाल तिखटसुद्धा, थोडंसं तिखट घालणार आहे मी यामध्ये थोडंसं, कारण इवाला पण द्यायचं आहे मला तेच खायला. सो तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे खरंच व्हेजमध्ये सुद्धा किती छान प्रकारे, म्हणजे खूप ऑप्शन्स असतात प्रोटीन्स जर घ्यायचंच म्हटलं तर. आणि मी आहे व्हेजिटेरियन, सो मग मी हा माझा व्हेज डाएट फॉलो करते. तुम्ही कशा प्रकारे करता आणि काय खाता तुमच्या डाएटमध्ये व्हेजमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही ऑप्शन्स मिळतील आणि मीही नक्कीच ती रेसिपी ट्राय करेल. सो छान प्रकारे आता मी ना ह्याला थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे एकदम हे होईल. <clears throat> सो मी करणार आहे मस्तपणे कारल्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी भाकरी. त्यासाठी मी हे घेतलेलं आहे पीठ, तावाही ठेवलेला आहे. तुम्ही म्हणत असाल की बापरे ही बाई किती पटापटा करते, कारण खरं सांगायचं तर मला आहे ऑफिस, माझी शिफ्ट असते 2 वाजता स्टार्ट होते आणि त्याआधीच मला सगळी कामे करायची असतात. बाकीच्या कामासाठी तर बाई आहे माझ्याकडे, बट घरातल्या किचनमध्ये आमच्याकडे आम्हालाच करावं लागतं. सो एकीकडे माझे स्प्राउट्स जे आहेत ते सुद्धा होत आहेत आणि दुसरीकडे लगेचच मी भाकरी, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता किंवा ब्रेक न घेता एकदम पटापट मी हे करते, भाकरी करून घेणार आहे.
एकीकडे स्प्राऊट टाकले होते मी करायला आणि दुसरीकडे लगेच मी भाकरीही करत होते, कारण बाकीची पण कामे मला पटापट आवरायची होती. सो म्हटलं की लगेच भाकरी करावी, कारण स्प्राऊटला जास्त म्हणजे फोडणी टाकली आणि आता जास्त बघायची गरज नाही आहे. सो लो फ्लेमवरती मी त्याला होऊ देणार आहे. मस्त भाकरी करते मी. एक दोन आणि एक
तरीसुद्धा ही जी भाकरी थोडी करपली आहे ना, त्याला प्लीज इग्नोर करा, कारण छोट्या मोठ्या चुका होतच असतात, हो की नाही? सो हे आहे माझं आजचं जेवण. लोणचं पण आहे, बट मी ते नाही घेणार आहे. मस्तपणे माझं जेवण मी एन्जॉय करणार आहे. कारल्याची भाजी याची, हे बघा, मस्त झाली आहे. सगळे मसाले वगैरे एकदम छान प्रकारे भाजीमध्ये मिक्स झाले. टेस्टही खूप जास्त अप्रतिम झाली आहे. आणि माझी फेवरेट कढी, वाव सुपर, खूपच मस्त झाली आहे. आणि स्प्राउट्स जे वेट लॉसमध्ये मी खाते आहे. Super super. So I will give myself 10 out of 10.
హాస్పిటల్ అంట విష్ణు కామారెడ్డి జిల్లా రెగ్యులర్ ప్రాథమిక జ్వరం మళ్ళీ మొదలైన వర్షం.
छान.
నీట మునిగిన వేల ఎకరాల పంట. చుక్కల్, మద్నూర్, బిచ్కుంద, ఇట్లా ఎల్లారెడ్డి, రాజంపేట్. ఈరోజు కామారెడ్డి మంత్రి సీతక్క, రేవంత్ రెడ్డి, మహేష్ కుమార్ గౌడ్. కామారెడ్డిలో కుంభవృష్టి.
सुपर. चलो, तर इथेच माझा व्हिडिओ स्किप करते, कारण माझ्या ऑफिसचा टाईम सुरू झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तोपर्यंत bye everyone, take care all,
Kamareddy.
thank you.